आज संघटनेचा अध्यक्ष म्हणून आज जो आम्ही जो मोर्चा काढलेला आहे तिन्ही संघटनांनी, तो याच्यामध्ये एक रत्नागिरी जिल्ह्याला एक देणगी आहे. संपूर्ण 99.99% हे आमची स्वतःची मालकी आहे. आमचा शेतकरी ती झाडं वाढवतो, योग्य पद्धतीनं त्याचं तोडतो आणि योग्य पद्धतीने शेतकरी त्याची किंमत घेतो. आज उपजीविकेचं साधन जर म्हटलं तर जवळजवळ 35 ते 40 हे उपजीविकेचं लोकांचं साधन झालेलं आहे. आणि या ह्याच्यामध्ये आमची ही स्वतःची मालकी आहे. कुठलं काजू लावा, आंबा काजू लावा किंवा इतर कुठल्याही लावा, ही जगण्यासाठी प्रत्येकानं आपल्या कोकणात शेतकऱ्यांनी ती उत्पन्न केलेली आहे. वेस्टेज माल किंवा इतर जो माल आहे तो विकण्यासाठी फक्त त्याचा हे केलेला आहे. आम्हाला एवढंच आहे, जो 50,000 रुपये दंड आहे हे आमच्या स्वतःच्या मालकीत वाढवलेली आहे. याचा 50,000 रुपये दंड हा आम्हाला शेतकऱ्यांना मान्यच नाही, मान्यच नाही. आणि म्हणून मी सांगतो, आमच्या पोटावर जर उठणार असाल तर हे शेतकरी, हे व्यापारी आणि हे संघटनेचे पदाधिकारी याचा आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही आणि आमचा अधिकार आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही.
व्यापारी संघटना, रत्नागिरी जिल्हा स्वामील संघटना आणि रत्नागिरी जिल्हा खैर व्यापारी संघटना आणि खैर शेतकरी संघटना अशा तीन संघटनांतर्फे मी बोलतोय. 1964 साली वृक्षतोडीवर जो अवैध वृक्षतोडीला जो दंड होता 1 रुपयापासून 1000 रुपये, त्याच्यामध्ये शासनाने नवीन सुधारणा केली आहे 2024 साली. ती म्हणजे अशी की सरसकट 50,000 रुपये अशी दंडाची त्यांनी एका झाडाला दंडाची तरतूद केली आहे. राज्यपाल साहेबांच्या सहीने ते विधेयक मंजूर संसदेसमोर मंजूर झालेलं आहे, विधानसभेसमोर. शासनाने त्यावेळी अशा स्पष्टीकरण दिलं की आम्ही 1964 सालच्या 1000 रुपयाचं व्हॅल्युएशन RBIच्या ऑफिसर्सकडून करून घेतलं आणि त्याच्यावर त्या 1000 रुपयाची आजची किंमत 1 लाख रुपये आहे, त्याच्या निम्मा दंड आम्ही 50,000 करतोय, हा तुमच्यावर आम्ही उपकार करतो, अशी मुनगंटीवार साहेबांची आम्ही भेट घेतली तेव्हा त्यांची भाषा होती. माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही. आपण सगळीकडे बघतो शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करतो, उद्योगपतींची कर्ज लाख करोडो रुपयांची माफ केली जातात आणि प्रत्येक वेळेला शेतकऱ्याच्या घरावर वरवंटा फिरवण्याचं काम शासन करत आहे. आमचा ह्याला जाहीर निषेध आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शासनाने ज्यावेळेला 1000 रुपयाचं व्हॅल्युएशन केलं त्यावेळेस शेतकऱ्याची परिस्थिती किती सुधारली याचं व्हॅल्युएशन करायला शासनाला जाग नाही का? मी लोकमान्य टिळकांनी 1908 साली ब्रिटिश सरकारला जो प्रश्न विचारला होता की शासनाचं डोकं ठिकाणावर आहे काय, तो प्रश्न आज विचारू इच्छितो की शासनाचं डोकं नक्की ठिकाणावर आहे काय? हायवेची झाडं टेंडरिंग न काढता डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालून शासनाचा महसूल या लोकांनी बुडवला आहे. आपल्याकडचं पर्यावरण नष्ट होतं असं हे लोक निविदा हे काढताना सांगतात, GR काढताना जर सांगतायत, तर मग 10,000 घनफुटाच्या आसपास सागवान संसद भवन आणि अन्य कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून तोडून का गेला चंद्रपूर भागातून? त्यावेळेला त्यांनी थांबायला पाहिजे होतं. कोकणातल्या शेतकऱ्यावर शासनाचा असा राग आणि आकस का आहे की प्रत्येक वेळेला येणारा कुठलाही project eco sensitive zone असू, बफर झोन असून दे, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प असू, तो कोकणावरच लादला जातो, इथले उद्योगधंदे दुसऱ्या राज्यात वळवले जातात. शासन त्यावेळेला मूलभूत आमच्या गरजा, आमचे हक्क याचा विचार का करत नाही? 99% मालकी असणारा आमचं वनसंपदा आहे रत्नागिरी जिल्ह्यामधली, शासनाची 1% पण आज मालकी नाही आहे. आणि दरवर्षी 33 कोटी झाडं लावल्याचं मोठं उद्दिष्ट आम्ही साकार करतो असं जे बोलतात वनमंत्री, त्या 5 वर्षात 33 कोटीची 165 कोटी झाडं गेली कुठे? वन खात्याचे अधिकारी दरवर्षी एक झाड तोडलं की 2 झाडं लावल्याचा बॉन्ड करून ते कागदावर दाखवतात, ती झाडं प्रत्यक्षात असताना पर्यावरण बिघडतं कसं? नक्की कुंपणच शेत खात नाही आहे ना. आणि आमची शेतकऱ्यांची भूमिका शासन आजच्या तारखेला चोर आणि दरोडेखोरासारखी जगासमोर टीव्हीवर रोज सकाळ संध्याकाळ दाखवते. आमचा याला जाहीर निषेध आहे. याच जोडीला त्यांनी अजून एक विषय केला की 100 रुपयाच्या ठिकाणी 500 रुपयाचा बॉन्ड पेपर, म्हणजे 200 रुपयामध्ये जे बॉन्ड होणार होते त्याला 1000 रुपयाचा भुर्दंड, म्हणजे 800 रुपये भुर्दंड आमच्यावर बसणार आहे. शासनाच्या या मनमानीला आमचा विरोध आहे आणि आम्ही नक्की शेतकरी याला पूर्णपणे चळवळ करून लढा देणार आहोत.